नमस्कार. एकोणीसशे एकोणनव्वदला या ठिकाणी भगवान पांडुरंगाचं आगमन झालं. खरोखरच मोठ्या उत्साहाने या गावानं भगवान परमात्म्याला या वाडीनं भगवान परमात्म्याचं या ठिकाणी आगमन होऊन स्थापना केली. आणि त्यावेळेला त्यावेळची परिस्थिती फार बिकट होती. आज तुम्हाला हा वैभव दिसतो तर तो हा वैभव त्या ठिकाणी त्यावेळेला नव्हता. या ठिकाणी मातीचा पटांगण होता, मंदिराला मातीच्या भिंती होत्या आणि फक्त या ठिकाणी गाभाऱ्यापुरता हा एक चांगल्या प्रकारे स्ट्रक्चर उभा केलेला होता. फक्त गाभारा भगवान परमात्म्याचा सिंहासन, बाकी सर्व मातीचा होता. आणि खरोखरच त्या भगवान परमात्म्याची या ठिकाणी प्रा पूर्ण त्या गावावरती या वाडीवरती कृपा झाली आणि ह्या सोहळ्याचा आनंद दिवसेंदिवस वाढत गेला. या ठिकाणी एक दानशूर व्यक्ती या ठिकाणी आम्हाला भेटली, त्या वाडीला या गावाला भेटली आणि त्या दानशूर व्यक्तीच्या आपल्या कार्यातून या ठिकाणी हा थोडासा वैभव या सर्व गावाच्या आणि वाडीच्या सहकार्याने त्यांच्या देणगीतून हा वैभव उभा राहिलेला आहे. आणि खरोखरच त्यांच्या त्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी आमच्या सर्वांची प्रार्थना आहे. आणि असं करत असतेवेळी अनेक वर्षे, सदतीस वर्षे या ठिकाणी मोठा सोहळा तीन दिवसा साडेतीन दिवसाचा या ठिकाणी सोहळा आहे. तीन दिवस कीर्तनरूपी सेवा, चौथ्या दिवशी काला कालीची सेवा आणि नंतर या कार्यक्रमाची सांगता होत असते. असा हा सदतीस वर्षे हा कार्यक्रम चालू आहे. आणि असाच कार्यक्रम या ठिकाणी भगवान परमात्म्याला आमची एवढीच प्रार्थना आहे, जसं आजपर्यंत हा सोहळा तू आनंदामध्ये पार पडलास तशीच या सर्व भक्तजनांची इच्छा पूर्ण करून हा अखंड सोहळा यांच्या हातून पार पाडावा हीच भगवंताची प्रार्थना करू.
आपल्या शिरसाडी गावामध्ये आमचं गावमध्ये दोन वाड्यांच्या मध्ये बराच अंतर असल्यामुळे तिकडे आमचं जे विठ्ठल रुक्माईचं मारुतीचं असं मंदिर आहे, परंतु तिथून दोन तीन किलोमीटर इकडे अंतरावर असणारी आमची वाडी, तिथे कधी उपवास किंवा काही इतर काही गोष्टी असतील तर आम्हाला परमेश्वराच्या चरणी जाता येत नव्हतं. अनेकांची इच्छा होती आणि छोटी वाडी असल्यामुळे इथे कधी तो योगायोग नाही, परंतु त्यातूनच आम्ही सर्व ग्रामस्थांनी इथल्या वाडीवाल्यांनी एक विचार करून सन एकोणीसशे एकोणनव्वद साली एक परमात्माची कृपा झाली, त्याची त्याने बुद्धी सद्बुद्धी दिली आम्हाला आणि काही आर्थिक परिस्थितीमध्ये आमची वाडी अगदी कमकुवत आणि या त्यावेळी सुद्धा त्या परमेश्वराची खरोखरच एक कृपा झाली आणि त्या कृपेमधून त्या आम्हाला ती सद्बुद्धी सुचून आज मूर्ती ही इथे आहे. ही इथलेच आमच्या शेजारी गावचे स्वर्गवासी शिवराम मेस्त्री यांनी या आपल्याच गावच्या पाषाणातून या मूर्त्या घड घडवून आणलेल्या आहेत आणि इथे स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली आणि तिथपासून आजतागायत ही वाडी संपूर्ण वाडीच फक्त नव्हे तर संपूर्ण शिरसाडी गाव अगदी महिला, पुरुष, बाळ गोपाळ सर्व येऊन आज सदतीस वर्षे हा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्याने पार करत आहे.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.